नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी महत्त्वाची अपडेट. महिलांना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. जानेवारी महिन्यापासून महिलांचे एकूण तीन हप्ते आले, फेब्रुवारीपर्यंत मार्चचा हप्ताही आला. आता एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. लाडकी बहीण योजना पैसे वाटप सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. चला सुरुवात करूया व्हिडिओला. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि आत्मनिर्भर बनण्यासाठी बनवण्यासाठी ही योजना राज्य सरकारने सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत महिलांना एकूण नऊ हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. तुमच्यापैकी किती जणांना नऊ हप्ते आले आहेत ते तुम्हाला चेक करायचं आहे. आता दहावा हप्ता वाटप होत आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाचा बदल देखील जो आहे तो करण्यात आलेला आहे. राज्य शासन माता भगिनींना आधार देण्यासाठी ही योजना सुरू ठेवणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये निधीचं वितरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये योजनेकरता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयाचा या ठिकाणी पहा निधी जो आहे तो प्रस्तावित आहे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांच्या वितरणासाठी. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये याआधी पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक लाख तेरा हजार लाभार्थ्यांना थेट लाभ देखील वितरित करण्यात आलेला आहे. आणखीनही पुढे यामध्ये माहिती पहा. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या योजनेकरता सत्तावन्न कोटी रुपये सत्तावन्न कोटी पंचावन्न लाख रुपये नियमित प्रस्तावित आहेत. येथं खूप महत्त्वाची माहिती आहे.
आता आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे पहा, ज्या लाडक्या बहिणींना अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीत अशा बहिणींसाठी एक व्हॉट्सअप नंबर आहे जो राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा राज्याचे नवनिर्वाचित अर्थमंत्री अजितदादा यांनी महिलांकरता विशेष सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ती म्हणजे थेट व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला तुमची तक्रार नोंदवता येणार आहे. तुम्हाला पैसे आले नसतील तर नक्की या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा आणि तुमची समस्या त्या ठिकाणी स्पष्ट करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून जातील. सोबतच ज्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आणखीनही एक महत्त्वाचा मुद्दा पहा, महाराष्ट्र शासनाच्या वतीने अशा प्रकारची माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पर्व महिला सक्षमीकरणाचे अर्ज मंजूर दे होऊन देखील योजनेचे पैसे मिळाले नसतील तर त्यासाठी सरकारकडून म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी महत्त्वाची सूचना आहे. ही सूचना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झाल्यावर देखील जर आपल्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार जे आहे ते बँक खात्याशी संलग्न आहे का ते तपासायचं आहे. म्हणजेच तुमचं आधार बँक अकाउंटशी लिंक आहे का चेक करायचं आहे. पैसे मिळून जातील. मागील महिन्यामध्ये मागील दोन महिन्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जुलैपासूनचे पैसे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. जी योजना दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यामध्ये सुरू झाली, या महिन्यापासूनचे पैसे महिलांना वन टाईम आलेले आहेत. बारा हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि तुम्हाला देखील आत्तापर्यंत पैसे आले नसतील, एकही हप्ता आला नसेल तर तुम्ही देखील आधार बिंग बँक अकाउंटशी लिंक करून घ्या, पैसे मिळून जातील. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा बदल म्हणजे एकवीसशे रुपये महिलांना वाटप करण्यासंदर्भातला शासनाचा निर्णय जो आहे तो तुर्तास पुढे ढकलण्यात आलेला आहे अशी माहिती मिळत आहे. परंतु लाडक्या बहिणींना पंचवीस हजार रुपयाचं कर्ज शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे आणि या कर्जाचे तुम्हाला हप्ते फेडायचे नाहीत. माझ्या कुणी माता भगिनी असतील ज्यांना पैशाची चणचण आहे, अडचण आहे, एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे पण पैसे नाहीत, तर त्या महिलांसाठी महिलांसाठी शासनाने पंचवीस हजाराचं लोन तुम्हाला मिळवून देण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
आणि या लोन संदर्भात महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना तुमचा व्यवसाय, तुमची जी आर्थिक गरज आहे ती भागवण्यासाठी शासनाकडून पंचवीस हजाराचं कर्ज तुम्हाला देण्यात येणार आहे. परंतु यासाठी तुमचं खातं मुंबई बँकेत असलं पाहिजे. मुंबई बँकेत खातं असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे पंचवीस हजार रुपयाचं जे लोन तुम्हाला मिळत आहे, जे कर्ज तुम्हाला मिळत आहे, या कर्जाचा एकही हप्ता तुम्हाला फेडायचा नाही. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत त्यातूनच हे तुमचं कर्ज फिटून जाणार आहे. वर्षभरामध्ये तुमचं कर्ज फिटून जाईल. एकवीसशे रुपये हप्ता सुरू झाल्याच्या नंतर जास्तीत जास्त एक वर्ष लागेल तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून हप्ता तुमचं कर्ज फेडण्यासाठी. ते पण तुम्हाला स्वतः फेडायचं नाही, सरकारच हे तुमची प्रोसेस करून घेणार आहे. तर गरज असेल तर नक्की या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या माझ्या माता भगिनींना पंचवीस हजार किंवा दहा हजाराचं कर्ज हवं आहे हवं आहे त्यांनी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठीच अशी रोज नवनवीन माहिती घेऊन येत असते. आज आपण लाडकी बहीण योजनेच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या अपडेट पाहिलेल्या आहेत. आता एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात माहिती, एप्रिलचा हप्ताही वाटप होत आहे लवकरच. मार्च महिन्याचे पैसे आलेले आहेत, एप्रिलचा हप्ताही येणार आहे. लाडक्या बहिणींना सरकारकडून, मुख्यमंत्र्यांकडून माहिती देण्यात आलेली आहे. एप्रिलचा हप्ताही लवकरच वितरित करण्यात येत आहे. या हप्त्यासंदर्भातल्या पुढील सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आणि लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत शासनाच्या, या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पहा, अशाच नवनवीन अपडेट आपण रोज घेऊन येत असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. वारंवार मी सांगत आहे, याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर व्हायला अगदी काही सबस्क्रायबर कमी आहेत. तुम्ही कंजूसपणा करता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मला तुमच्या मदतीची, तुमच्या सपोर्टची गरज आहे. ते म्हणजे सपोर्ट कसा करायचा आहे तर फक्त व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा, तर नक्की कराल अशी अपेक्षा आहे. उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.